अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा कधी आहे गणेश चतुर्थी, त्याचबरोबर जाणून घेऊया त्याची तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणपतीचा जन्म झाला. गणेश चतुर्थीपासून दरवर्षी अकरा दिवसांचा गणेशोत्सव साजरा केला जातो. या दरम्यान घरात गणपतीची स्थापना केली जाते. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात गणपतीला विशेष असे महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. विघ्नहर्ता, गणेश, एकदंत, गजराज, गणराया अशा विविध नावांनी गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतेच शुभकार्य जे आहे ते सिद्ध होत नाही अशी मान्यता आहे. गणपतीला चतुर्थी तिथी ही समर्पित आहे. वर्षभरात एकूण चोवीस चतुर्थी येतात. यात गणेश चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. गणपतीचा जन्मोत्सव म्हणून गणेश चतुर्थी अगदी आनंदाने उत्साहात साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील पक्षातील चतुर्थी तिथीला गणपतीचा जन्म झाला आणि या दिवशी गणेशोत्सव साजरा केला जातो. तर गणेश चतुर्थीची तिथी आणि मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार यंदा गणेश चतुर्थी तिथी ही सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एकतीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे. तर सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीला महत्त्व असल्यानं यंदा सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीचं व्रत जे आहे ते केलं जाईल. याच दिवसापासून गणेश उत्सवाला प्रारंभ होईल. या दिवशी बघा पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच गणेश चतुर्थीची पूजाविधी देखील आपण जाणून घेऊया.
गणेश चतुर्थीला घरात गणपतीची स्थापना केली जाते. त्यानुसार गणपतीची स्थापना करण्यापूर्वी सर्व स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. त्यानंतर देवघर स्वच्छ करावं आणि त्यानंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडून घर पवित्र करा. पूजेचं साहित्य घेऊन पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. उत्तरा बघा घराच्या उत्तर किंवा ईशान्य भागात चौरंगावर गणपतीची मूर्ती स्थापन करू शकता. त्याआधी चौरंगावर बघा तुम्ही लाल कपडा पसरून त्यावर मूर्तीची स्थापना करा. त्याचबरोबर आग्नेय दिशेला एक दिवा लावा. श्री गणेशाच्या मूर्तीच्या पूर्व दिशेला कलश ठेवावा. तसेच गणपतीच्या मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला रिद्धी सिद्धीची प्रतिष्ठापना करा आणि प्रत्येकी एक सुपारी ठेवा. त्यानंतर त्यावर जल शिंपडून ओम पुंडरीकाक्षाय नमः, ओम पुंडरीकाक्षाय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर गणपती बाप्पाला नमस्कार करून तीन वेळा आचमन करून कपाळावर तिलक लावावा. मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर गणेशाला पंचामृताने स्नान घालावं. त्यांना वस्त्र, कलव, चंदन, दुर्वा, अक्षदा, धूप, दिवा, त्याचबरोबर तुमच्याकडे बघा जास्वंदाचं फूल असेल, शम्मीची पानं आहेत, पिवळी फुलं जे आहेत ती अर्पण करायचे आहे. त्यानंतर फळ जे आहे ते अर्पण करा. पूजेला सुरुवात करा आणि पूजा झाल्यानंतर श्री गणेशाची आरती करा. शेवटी कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागत मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना देखील करा. गणपती बाप्पा तुमची नक्कीच जी काही इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण करणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.